विकास, आपण बघतोय चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा महापौर होणार अशी स्थिती असताना भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी महापौर बसवला. तेच सगळं इकडे घडताना दिसतंय. नेमकी काँग्रेसनं चंद्रपूरचा हा बदला घेतला असं म्हणावं लागेल.
चंद्रपूर पॅटर्नची राज्यभर चर्चा असताना काँग्रेस आणि जी काही भाजप होती हे या ठिकाणी एकत्र येऊ शकत नव्हती, परंतु बंडखोर उमेदवार दिल्यामुळं त्याला मतदान करणं अपेक्षित होतं. त्यामुळे राष्ट्रवादी Congress, Congress आणि जे काही समविचारी पक्ष आहेत यांच्या माध्यमातून ही फ्रंट तयार करण्यात आली होती. अशा प्रकारची नोंदणी कोकण विभागीय आयुक्तांकडे देखील करण्यात आली होती. नारायण चौधरी हे जरी भाजपमधून निवडून आले असले तरी देखील त्यांना फ्रंटच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आली होती. जरी एकंदरीत बघितलं तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण काय भूमिका घेतात याकडं आता लक्ष लागलेलं आहे, कारण की समविचारी पक्षांना घेऊन या ठिकाणी महापौर बसलेला आहे. परंतु हिंदुत्ववादी जे काही विचार होते या हिंदुत्ववादी विचारांचे जे काही नगरसेवक होते यांनी हात उंचावून मतदान केलेलं नाही आहे. त्यामुळं नक्कीच हा जो काही फटका बसलेला आहे हा भाजपला बसलेला आहे. एकतर भिवंडी या ठिकाणी सेना आणि भाजप ही कमकुवत असताना अजून हा फटका बसल्यामुळं फ्रंटच्या माध्यमातून आता भिवंडी शहराचा विकास होणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये देखील अशा प्रकारच्याच आघाड्या करून महापौर राज्यभरामध्ये बसले जाईल, कारण की हा मुस्लिम बहुल आणि आगरी बहुल भाग असल्यामुळं या ठिकाणी मुस्लिम बहुल उमेदवार देणार होते, परंतु मुस्लिम बहुल उमेदवार न देता आगरी समाजाच्या एका जो काही कार्यकर्ता होता किंवा एखादा नगरसेवक होता याला आता या ठिकाणी महापौर बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये आगरी आणि मुस्लिम मिळून एक आगळं वेगळं समीकरण आता पुन्हा आलेलं आहे.
विकास, आणखी एक महत्त्वाची माहिती येते की शिवसेनेने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या स्नेहा पाटील यांना मतदान केलेलं नाही अशी देखील माहिती समोर येते. तर नेमकी शिवसेनेने या ठिकाणी काय भूमिका घेतली होती?
शिवसेनेने अद्यापर्यंत आपली भूमिका जाहीर केलेली नाही आहे, परंतु शिवसेनेने देखील कर्मप्राप्त होतं की स्नेहा पाटील ज्या अधिकृत उमेदवार आहेत भाजपच्या त्यांना मतदान करायला पाहिजे होतं, परंतु त्यांना मतदान केल्याचं दिसत नाही आहे. या ठिकाणी हात उंचावून करण्यात आलेल्या मतदानामध्ये कुठेतरी शिवसेनेने देखील चौधरी यांना मतदान केलं आहे का याची देखील अधिकृत माहिती आल्यानंतर सगळा प्रकार समोर येईल. परंतु राज्यभरामध्ये सेना भाजपच्या माध्यमातून ज्या काही युत्या होतात किंवा काही ठिकाणी आघाडीच्या बरोबर भाजप गेले, काही ठिकाणी शिवसेनेबरोबर Congress आणि इतर पक्ष गेले, त्यामुळे नक्कीच ही जी आघाडी झाली आहे त्यामुळे भिवंडीमध्ये आज एक आघाडी.
धन्यवाद.